<laughs> सरांनी सांगितलं ते त्यांचं मोठेपण आहे. मुळात आपण कुणाकडे कसं बघतो त्याच्यावरती बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहे. ते बोलतायत हे त्यांनी मला बघितलेलं आहे तशा पद्धतीने, हे त्यांची दृष्टी आहे. आपण देवाकडे पाहतो ना त्या दृष्टीने, ती दृष्टी महत्वाची. कुणीतरी त्याच्याकडे दगड म्हणून पाहत असेल, कुणीतरी मूर्ती म्हणून पाहत असेल, तर कुणीतरी परमात्मा म्हणून पाहत असेल. प्रत्येकाची दृष्टी वेगवेगळी आहे. त्या माणसाचं मोठेपण आहे की ते माणूस आपल्याकडे एवढ्या मोठ्या दृष्टीने पाहतो. खरं तर कुणीही स्वतंत्र माणूस एकटाच परिपूर्ण नाही होऊ शकत, त्याला कुणाची तरी जोड हवी असते. मी कशात तरी कमी असेल, ते कशात तरी पुढे असतील. एकत्र आल्यानंतर आपण पूर्ण होत असतो. वैयक्तिक आपण पूर्ण होत नसतो, वैयक्तिक आपण चांगले असतो, फक्त परिपूर्ण होत नाहीत आपण कधीच. तसंच आई वडील सुद्धा परिपूर्ण होण्याचा एकही वाट नाहीये, चांगले होण्याचे अनेक आहेत. त्यापैकी ही एक वाट जी आज आपण अनुभवतोय.
क्या बात,
मुळात कुणीतरी असं म्हणून गेलंय की याची काळजी करू नका की मुलं तुमचं ऐकत नाहीत, मुलं म्हणजे आपली घरची मुलं, याची काळजी करा की ते तुम्हाला सतत बघतायत.
क्या बात, क्या बात,
आपण बऱ्याचदा तक्रारी करतो की हे ऐकत नाहीये, परंतु आपण सांगायची गरज पडू नये, ते आपल्या आचरणातून दिसावं याच्यासाठी खूप कमी लोक प्रयत्न करतात. की माझ्या मुलाला संस्कार घडावे त्याच्यासाठी मी त्याला बोलतो, परंतु मी तसं वागतो का? मी पुस्तक हातात घेतो का? मी मोबाईल हातात आहे त्याला मोबाईल ठेव असं म्हणतो मी, परंतु मी ठेवतो का हातातला? हे महत्वाचं आहे. बोलण्याने संस्कार कधीच रुजत नाहीत, वागण्याने संस्कार रुजतात.
क्या बात.
ही जी वागणूक आहे ना ही महत्वाची आहे. आणि हे विद्यार्थ्यांच्या समोर, ह्या विद्यार्थ्यांच्या समोर जी विद्यार्थी जी प्रत्येक गोष्ट जी बोलत होते ना ते माझ्यासारख्या हजार लोकांना बोलता येणार नाही. ह्या लोका ह्या लेकरांच्या मनातून जे निघत होतं ना, निर्धोक, निस्वार्थ, निरागस, शुद्ध, खूप शुद्ध, ह्या भावना आहेत खऱ्या. बऱ्याचदा आपण फक्त असं म्हणतात की आनंदी राहण्यासाठी खूप कमी पैसा लागतो, आनंदी आहोत हे दाखवण्यासाठी थोडासा जास्त लागतो. <laughs> ही मुलं श्रीमंत आहेत खूप. आमचे आईवडील कारखान्याला जाऊ द्या, परंतु आमचा आनंद आमच्या मनातून निघतो, कुठल्या पैशातून नाही. ही आनंदी मुलं आहेत. आणि ज्यावेळेस ही लेकरं शुभेच्छा देत होती, दिदीला ओवाळत होती, त्यावेळेला खऱ्या अर्थाने असं वाटतं की वाढदिवस असा असावा, म्हणजे प्रत्येक दिवसच असा असावा, वाढदिवसच नाही. एवढा शुद्ध वातावरणात जिथं समोरचा माणूस आपल्याबद्दल वाईट चिंतत नाहीये, वाईट बोलत नाहीये, त्याच्या मनात आपल्याबद्दल शुद्ध भावना आहे, जी आहे ती शुद्ध आहे, असं असं वातावरण नाही मिळत. मुळात उभा राहते शाळा, आणि आहे शाळा चिलगर सरांमुळे उभा राहते कुठेतरी दोघांमुळे, हे महत्वाचं आहे. बऱ्याचशा गावातल्या शाळा ह्या कमी झाल्या, परंतु शाळा टिकवण्याचं काम चिलगर सरांनी केलेलं आहे. आणि खरं तर सरांची माझी चर्चा झाली, सरांची अजून एकही रजा नाही बरं का सर, एकही रजा नाही सरांची. ही गोष्ट इतकी महत्वाची आहे की आपल्याकडे कुणी बघत नाहीये, इथं कुणी अधिकारी येत नाही, यापेक्षा जास्त आपलं मन आपल्याकडे बघतंय ना, ही जास्त महत्वाची गोष्ट आहे. मी कुणाच्या समोर तरी प्रामाणिक होण्याचा प्रयत्न करण्याच्या हजार गोष्टी आहेत, परंतु माझ्या समोर, माझ्या मनासमोर मला प्रामाणिक राहायचं असेल ना, तर याच्यासाठी मात्र तुम्ही प्रामाणिकच असावं लागतो. तुम्हाला नाटक नाही करता येत स्वतःच्या समोर, इतरांच्या समोर तुम्ही नाटक करू शकता. मला मी झोपताना मला मला जर शांत झोप लागावीशी वाटते ना, तर मी दिवसभरामध्ये प्रामाणिकपणे काहीतरी काम केलेलं असावं, नाहीतर मला झोप लागणार नाही. मी कुणाला तरी फसवलं असेल, मी नाटकीपणा केला असेल, मी फोटोसाठी केवळ उभा असेल, मी व्हिडिओसाठी शिकवत असेल, तर मात्र नाही. मी ज्या वेळेला म्हणजे लहुदादांचा लहुदादांबद्दल मला असं सांगायला आवडेल की हा माणूस महाराष्ट्रभर, इव्हन भारतभर लोकांना स्क्रीनवरती दिसतो, म्हणजे मोबाईलवरती दिसतो, परंतु ते जे दिसतंय त्याच्या पाठीमागं आम्ही जे बघतोय ना, त्यातून आम्ही शिकतोय. स्क्रीनवरून आम्ही नाही शिकत, दादांच्या मेहनतीवरून आम्ही शिकतोय. दादांची मेहनत तेवढी जास्त आहे. झाड दिसतंय वर, पण मुळाशी ते रुजण्यासाठी पाणी टाकतायत ना, ते झाड सगळ्या जगाला दिसतंय वाढतंय म्हणून, परंतु मुळं दिसत नाहीत ना, मुळं घट्ट करण्याचं काम करतायत ते. ही मुलांना संधी देणं, योग्य विद्यार्थ्याला योग्य ठिकाणी योग्य संधी देणं हे गरजेचं आहे. शिक्षणाचं मूळच हे आहे आणि त्या विद्यार्थ्यांमध्ये ती गोष्ट आहे, ते कुठेतरी बाहेर येण्याचा प्रयत्न होतोय. ते विद्यार्थी समोर येऊन बोलतायत, कदाचित आज आज त्यांचे शब्द हे त्यांनाही माहित नसेल की मी किती मोठा शब्द बोलून गेलो असेल माझ्या भाषणामध्ये, परंतु मोठे होऊन ज्यावेळेस त्यांना ते आठवेल, ज्यावेळेस ते बघतील सगळं काही, तर त्यांना पुन्हा एकदा जसं बिरादार सर आपल्या मुलीला घेऊन इथं आले, ते त्यांच्या मुलांना घेऊन कुठेतरी शाळेत जातील. ही एक साखळीच आहे, चांगुलपणाची साखळी आहे, ही न संपणारी आहे. कुठेतरी आपण त्याचा भाग होतोय ना, ही खूप महत्वाची महत्वाची गोष्ट आहे. मी बीडहून येऊ किंवा मी मुंबईहून येऊ किंवा मी पुण्याहून येऊ, याच्यापेक्षा जास्त महत्वाचं मी जाताना काय घेऊन जातोय हे खूप जास्त महत्वाचं आहे. मी कुठूनही आलो असेल, मला रिकाम्या हाताने जायचं नाही, हा माझा स्वार्थ आहे. मला इथून शिकून जायचंय की विद्यार्थ्यांचं नियोजन कसं आहे. देव माणसासारखा माणूस इथे येतो आणि आपण कारण सांगावीत की मला गाडीच नाहीये किंवा हेच नाही, हे पटत नाही कुठेतरी.
दादांची दोन महिन्यापूर्वीच ओळख झाली, दादा फोनवरच बोलले. आणि काही वेळेला असं असतं बघा, पहिल्या वाक्यातच माणूस कळतो की ह्या माणसाला आपल्याला फसवायचंय की नाही फसवायचंय. शुद्ध माणूस लगेच लक्षात येतो पहिल्या शब्दानेच. कदाचित दोन शब्दांच्या मध्ये जिथं आपण थांबतो ना, त्या थांबण्यावरून लक्षात येतो माणूस आपल्याला. कुठेतरी आपण बोलताना थांबतो ना, त्या पॉजमध्ये लक्षात येतो माणूस की हा माणूस शुद्ध आहे का नाही, हा माणूस फसवणार नाही आपल्याला. आणि अशा माणसांसाठी आम्ही इथं काय मुंबईला जायला कुठेतरी दुसऱ्या देशातही कार्यक्रम ठेवा सर, काही हरकत नाही, तिथेही जातो. खरं तर सर सगळ्यांकडे द्यायला भरपूर आहे. मग एखाद्या मला लहानपणी आठवतं की मी ज्यावेळेस हॉस्टेलला जायचो त्यावेळेला आजीला भेटायला जायचो. आजी शेतात कुठेतरी खुरपत असायची. आजी तिच्या इथं जो बटवा असायचा त्यातून काढून दोन रुपये कुठेतरी द्यायची. ते तो दोन रुपये दोन लाखापेक्षा मोठे वाटायचे. प्रत्येकाकडे देण्यासाठी खूप आहे, परंतु आपण कोणत्या दातृत्वाने देतोय ना, कुठल्या भावनेने देतोय हे खूप महत्वाचं. मला जगासमोर मी देतोय हे दाखवायचंय का मला खरंच बदल घडवायचा आहे, हे खूप जास्त महत्वाचं आहे.
क्या बात है.
एखाद्या आजीबाईने दहा रुपये काढून दिलेले सुद्धा लाखाच्या समान आहे, आणि एखाद्याने लाख लाखभर रुपये केवळ स्वतःला मोठं करण्यात दिले असतील तर ते एक रुपया समान सुद्धा नाही. हे देण्यामागचं कारण खूप महत्वाचं आहे. ते देण्यामागचं कारण खूप मोठं आहे सर तुमचं. कुठंतरी आळंदीहून इथं येणं, कुठंतरी आळंदीहून इथं येणं, इथं येताना इथल्या विद्यार्थ्यांच्या गरजा लक्षात घेणं, तुमची गरज नाही, विद्यार्थ्यांची गरज लक्षात घेणं.
येस.
ती विद्यार्थ्यांची गरज आहे, खेळाचं साहित्य नाहीये. तर ते खेळाचं साहित्य कितीचं का असेना मला हे घ्यायचंय म्हणून. आम्हाला अपेक्षित खूप कमी साहित्य होतं, तुम्ही खूप जास्त आणलं साहित्य खरंच. आणि खरं तर ना हे सगळ्या गोष्टींना ही मुलं पाहतायत, कदाचित यांच्या चेहऱ्यावरती आत्ता भाव शून्य असतील, परंतु यांच्या मनामध्ये खूप जास्त गोष्टी चालू आहेत सध्याला, की हे काय चाललंय, आपले आई पप्पा इथं का आलेत, इथं का देत आहेत, आपलं गाव सोडून का आलोत आपण. कदाचित हे थोडंसं अजून तीन चार वर्षांनी अजून मोठे होतील ना, मागे वळून पाहतील, त्यावेळेला कुठेतरी ह्या गोष्टीला जोडू शकतील की अरे मी आज चांगला माणूस आहे ना, त्याच्या मागे धनगर वस्तीवरच्या कार्यक्रमाचा हात आहे.
क्या बात.
ही कुठेतरी ते जोडणार आहे आणि आपण त्यांनी जोडावं म्हणून असे अनेक अनेक गोष्टी करत चालायच्या आहेत. कदाचित त्यांच्यासोबत चालणं होईल नाही होईल, पण त्यांच्या हृदयासोबत चालूयात आपण. त्यांच्या हृदयासोबत आपलं हृदय चाललं ना तर कदाचित विद्यार्थी किंवा लेकरं आपले स्वतःचे घडतील.
कार्यक्रम चालू आहे.
आपल्याला ऐन वेळेला वाटतं की याने माझं ऐकायला हवं, परंतु ऐन वेळेला ज्यावेळेस वाटतं मला की त्याने ऐकायला हवं, त्याच्या पूर्वी जो काळ गेलेला असतो तो खूप महत्वाचा असतो.
शाळेत जरा परत करतो.
क्या बात है.
ज्यावेळेस आपण ऐन वेळेला म्हणू शकत नाही की याला फळ यायला हवं, त्या झाडाची वाढ होईपर्यंत आपण काय कष्ट घेतलेत हे याच्यावरती निश्चित होतं की ते फळ येणार आहे की नाही ते.
येस.
आणि ही जी मुलं आहेत दादा, ही खरंच खूप चांगल्या संस्काराने घडणार आहे, एक चांगला वरसा घेऊन पुढे चालले येणार. कदाचित तुमच्याही आई वडिलांनी काहीतरी असं कार्य केलेलं आहे की जेणेकरून तुम्ही आज इथं आहात. तुम्ही असं करतायत की जेणेकरून हे कुठेतरी कुठेतरी गरजूंच्या वंचितांच्या मदतीला धावून येतील. हे जे घडतंय ना, हे पवित्र ठिकाणी घडतंय, अशा ठिकाणी घडतंय. आम्ही दररोज दादांचं म्हणजे मी मागे निरोप समारंभ किंवा काय हे आम्हाला खरं तर खरं सांगायचं झालं ना तर निरोप समारंभाचं जे होतं का, तर मला मनातून असं वाटत होतं की त्या गोष्टी म्हणजे यायलाच नको होत्या कधी आयुष्यात आमच्या. त्या गोष्टी त्या तो दिवसच यायला नको होता निरोप समारंभाचा, पण तो आला समजा. तो त्या गोष्टी आम्ही टाळत होतो की त्या गोष्टी करायच्या नाही किंवा कारण की आम्ही प्रत्येक जण, आम्ही दादांनी जेवढी लोक जोडलेली का, हे प्रत्येक जण मनातून दुःखी होता की कुठली तरी अशी शाळा सुटते की जिथं ना माणसाने जीवाचं रान केलंय. मी त्यावेळेस सुद्धा म्हटलो होतो की चोवीस तासातला असा एकही मिनिट नव्हता हनुमाननगर शाळेला की जिथं त्या टायमामध्ये सर तिथं नाही येत. असं रात्रीचे तीन वाजले आणि पाणी आलं तरी सर तिथं आहे, अशी गोष्ट होती तिथं. एवढं तिथं रुजवलेलं होतं ते आम्ही प्रत्यक्ष बघितलं. आणि खरं तर दादा म्हणतायत ना, मी जी शाळा हे केली तर मी त्यांची शाळा बघितल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये माझी शाळेबद्दल विचार खूप जास्त आला. दादांना विचारून मी प्रत्येक मी अक्षरशः विद्यार्थ्यांच्या टॉयलेटचे टाईल सुद्धा दादांना विचारून लावले की कसे लावू दादा, तिथं नळ कसे लावू, प्रत्येक गोष्टीवरती विचार. फक्त शासनाचा पैसा आलाय तो खर्चायचा नाहीये, तो योग्य खर्चायचा आहे, हा विचार दादांनी दिला. तो आपण त्या लेकरांना जसा पाहिजे तसा खर्चायचा आहे, हा विचार दादांनी दिला. खरं तर ते झटतायत. आज सकाळी दादा मला म्हणजे हे सांगू नये मी, पण सकाळी दादा चारला उठले तुमच्याबद्दल लिहायला. तुम्हाला एक वेळ थोडं पाच दहा मिनिटामध्ये ते मिळेल ती गोष्ट. चारला उठलेत ते. मी झोपलेलो होतो, मी पाच साडेपाचला उठलो, त्यावेळेला बघितलं तर दादांचं लिहून झालेलं होतं. जी गोष्ट करायची ना ती मनातून करायची. इथं इथं जे करायचं आहे ना ते मनातून करायचं. तुम्ही लेकरांकडे बघितलं असेल ना तर ह्या लेकरांची पहिली वेळ आहे असं वाटत नाही की पहिली वेळ आहे लेकरं कार्यक्रम हँडल करतायत म्हणून. मला असं वाटतं की हे लेकरं दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांना टक्कर देऊ शकतात अशी बोलतायत ही लेकरं, ही घडतायत ही लेकरं, मनातून बोलतायत ही लेकरं. आणि काय पाहिजे, वेगळं काय पाहिजे आम्हाला, ही हे जर दिसलं ना तर आमची पगार शून्य वाटायला लागते. असं वाटायला लागतं की ती थांबली तरी चालेल, हे थांबायला नको. आणि याच्यासाठी काम करायचंय खरं. काल लेकरू कसं होतं, आज थोडासा बदल झालाय, तीच आमची प्रेरणा आहे काम करण्याची, की थोडा तरी त्या लेकरामध्ये बदल होतोय. काय गावकरी काय मिळाले दादा तुम्हाला, काय मिळाले गावकरी? रविवारच्या दिवशी कार्यक्रमाला मुख्याध्यापक आलेला मी पाहिलाच नाही कुठे. <laughs> तुमच्याकडे सर हजर आहेत, सर फुगे लावतायत, सर हे करतायत, सर मुख्याध्यापक आहेत. आमच्याकडे मुख्याध्यापक वरची गुंडी निघत नाही. <laughs> काय जमिनीवर लोक आहेत दादा, खरंच सांगतो तुम्हाला, जमिनीवर काम करायचं म्हटलं ना जमिनीवर राहावंच लागेल आपल्याला, नाही तर नाही होणार काम. आपण स्वप्न बघतो आकाशाची, मात्र आपल्याला जमिनीवर रुजवतानाच आपण जमिनीवर नाही. ही लोक तुम्हाला इतकी चांगल्या मनाची भेटलेली आहेत. ही शाळा मला असं वाटतं की कुठल्याही कुटुंबात केवळ वडीलच नव्हे तर आई सुद्धा, चुलते सुद्धा, आजी आजोबा सुद्धा त्याच संस्काराने प्रेरित पाहिजे. तसे इथले सगळी लोक आहेत. हे लेकरं कुठल्याच दृष्टीने वाईट मार्गाला जाऊ शकत नाही. घरी सुद्धा तेवढे संस्कार आहेत, घरी सुद्धा ते संस्कार आहेत. काय लोक बसलेले आहेत, काय काय ऐकतायत, म्हणजे थोडी चुळबुळ नाही, लोकांचं ऐकणं आहे, बघतायत, सगळ्या गोष्टी अनुभवतायत, कसं कसं काय काय बदल होतोय. आणि खरं तर ना दादा, हे मी तुम्हाला मागे बोललो की आमच्यासारखे बोलणारे हजार लोक असतील तुमच्याबद्दल चांगलं बोलणारे, परंतु हे जे मनात त्यांच्या चालू आहे ना की आपली शाळा घडते, हेच आपल्यासाठी खूप मोठं आहे. त्यांनी बोलून जरी नाही दाखवलं तर त्यांच्या डोळ्यात दिसतंय की आपली शाळा घडते बाबा. ही हे आपल्यासाठी काम करण्याची प्रेरणा आहे. आणि खरं तर म्हणजे गावात गेल्यानंतर अशा आजीबाईच्या हातून, असं आजीबाईच्या हातून डोक्यावरती हात फिरला, अरे बाबा लय चांगला शिकवतोस, बस संपलं, विषय संपला. तेच पाहिजे, आम्हालाही तेच पाहिजे, तीच गोष्ट आहे. परिवर्तन असंच घडवायचं. ही ही जी विद्यार्थी आहे हे अशाच पद्धतीने घडणार आहे. दादा तुम्ही म्हणजे मी प्रांजल दिदीला बघ वाढदिवसाच्या शुभेच्छाही नाही दिल्या या गडबडीत. <laughs> प्रांजल दिदी दिदी तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बाळा कदाचित हे तू दहा एक वर्षानंतर ऐक, तुझे बाबा काय बोलले, आई काय बोलली, इथं काय घडलं, हे दहा वर्षानंतर तू व्हिडिओमध्ये पहा. कदाचित तुला असं वाटेल की मी योग्य परिवारात जन्म घेतलाय बाळा. तुला तुला याची जाणीव होईल की जे माझ्या आईबाबांनी केलं ते मला पुढे करायचंय म्हणून. तुझ्यासाठी हा क्षण खूप महत्वाचा आहे. तुम्ही एवढ्या दुरून आलात, एवढ्या सगळ्या गोष्टी घेऊन आलात, एवढ्या विनम्रतेने बसलेला आहात की जसं काही आम्ही काहीच आणलेलंच नाहीये. हा तुमचा जो भाव आहे ना तो मला वाटतं कुठेतरी त्या आळंदीची देण आहे तुमच्यामध्ये, त्याच्यामुळेच तुम्ही असे घडलेला आहात.
क्या बात है, क्या बात है.
आणि आपण मशीन्स घडवणारा इंजिनियर अनेक बघितले असतील, माणूस घडवणारा इंजिनियर बघूयात आपण.
वाह.
आणि काय काय कमाल लोक आहेत खरंच दादा. बोलणं वगैरे विचार वगैरे बाजूला पडतात, परंतु असं वाटतं ना खिडकीच्या बाहेर उभा राहून सगळं हे बघत राहावं, ही लोक बघत राहावी, यांचं मन बघत राहावं, ही लेकरं बोलताना बघत राहावी आणि अशा माणसांना अनुभवत राहावं. आम्ही बोलतच राहणार आहोत, परंतु ह्या माणसांची कामं जर आपल्याला अनुभवता येत असेल ना, त्यापेक्षा मोठा दिवस नाही. मग तो कितीही व्यस्त असू द्या, त्या व्यस्त दिवसातून वेळ काढून या माणसाला भेट देण्याची इच्छा तीच मला इथपर्यंत घेऊन आली. आणि तुमच्या शाळेबद्दल, तुमच्या शाळेतून काहीतरी घेऊन जाण्याची इच्छा, शिकून जाण्याची इच्छा की विद्यार्थी खरं असे घडवले जातात. दादां दादांचं शिकवणं आणि चिलगर सरांचा जो सपोर्ट आहे, त्यांचं जे काम आहे हे अजोड आहे. कदाचित गावकऱ्यांनाही ह्या गोष्टींची कल्पना नसेल की एवढी शुद्धता बघायला मिळत नाहीये सध्या शाळेमध्ये सुद्धा. पण दुर्दैवाने बोलावं लागतं मला, म्हणजे काही शाळेंमध्ये नाहीये, एकमेकांमध्ये तेवढं सपोर्ट नाही आहे, तेवढा सपोर्ट चिलगर सर देत आहे. कुठेतरी नवीन माणूस येतो, काहीतरी काम करतो, मग तिथं आपण त्याला सपोर्ट करायचा का नाही हा पहिला प्रश्न पडतो. परंतु अगदी मोठ्या भावाने जसा खांद्यावर हात टाकावा आणि म्हणावं मी आहे, चिलगर सर अगदी त्याच पद्धतीने बोराटे सरांच्या सोबत आहे. हे ही शाळा जी आहे ती कुणा एकामुळे नाही तर पालकांमुळे, मुख्याध्यापकांमुळे, बोराटे सरांमुळे आणि महत्वाचं म्हणजे अशा लोकांमुळे जोडली जाते, सगळ्या समाजासोबत जोडली जाते. त्याचा खूप आनंद होतोय. दादा, तुम्ही बोलण्याची संधी दिली आणि दादा तुम्ही हा एवढा मोठा क्षण अनुभवण्याची संधी दिली, त्याबद्दल तुमच्या परिवाराचे आणि धनगर वस्तीचे खूप खूप आभार. धन्यवाद.